सध्याच्या काळात शरीर मजबूत असण्याची अत्यंत गरज आहे. कुठल्याही संक्रमणाशी लढायचे असेल तर प्रतिकारशक्ती मजबूत असणं ही काळाची गरज आहे. त्यातही पित्त वाढले असेल व ॲसिडिटीमुळे खूप त्रास होत असेल, रक्त अशुद्ध झाले असेल आणि अनेक प्रकारचे त्वचारोगाने तुम्ही जर त्रस्त असाल तर आजचा उपाय तुमच्यासाठी अगदी खास आहे. हा उपाय आपल्याला आठवड्यात फक्त एक दिवस करायचा आहे. याने शरीरातील पित्त पूर्णपणे कमी होते, सोबतच शरीरात वाढत जाणारी उष्णता ती देखील कमी होते, पोट साफ राहते व शरीर आतून वज्रासारखे मजबूत बनते. सर्दी, खोकला, कफ यावरही नियंत्रण मिळते. असा हा अगदी सोपा उपाय असून प्रत्येकास करता येण्यासारखा आहे. मित्रांनो, यामध्ये जो आपल्याला पहिला घटक लागणार आहे ते म्हणजे कडुनिंबाची पाने. कडुनिंबाच्या झाडाला आयुर्वेदात फार महत्त्व आहे. मूळ, पान, फूल, फळ या सर्व अवयवांचा आयुर्वेदामध्ये खूप मोठ्या प्रमाणात वापर केला जातो. या कडुनिंबाच्या पानामध्ये निंबिन, निंबेनिन, निंबेडिन हे कडू घटक असतात. हे कडू असले तरी शरीरासाठी अत्यंत उपयोगी असतात आणि निसर्गात जेवढ्या कडू वस्तू आहेत त्या आपल्या शरीराला कोणत्या ना कोणत्या गोष्टीसाठी उपयोगी पडतात आणि प्रत्येक कडू वस्तूचा आपल्या शरीरातील कोणत्या ना कोणत्या रोगावर उपाय होत असतो. कडुनिंबाची साधारणतः 3 ते 4 पाने स्वच्छ धुवून घ्यायची आहेत आणि ती वाटून घ्यायची आहेत. मित्रांनो, यात जो आपल्याला दुसरा घटक लागणार आहे तो म्हणजे ओवा. ओवा हा प्रत्येकाच्या किचनमध्ये उपलब्ध असतो आणि ओव्यामध्ये थायमाइन आणि ऑलिक ॲसिड असते, जे प्रतिकारशक्ती वाढवते, सर्दी खोकल्यापासून आपल्याला वाचवते आणि पोट साफ करण्यासाठी ओव्यासारखं दुसरं औषध नाही असं म्हटलं जातं. हा ओवा साधारणतः आपल्याला चिमूटभर एक वेळेसच्या उपायासाठी घ्यायचा आहे. याचं जे प्रमाण आहे ते तुम्ही जर वस्तूंची संख्या वाढवली तर वाढवू शकतात. बघा, आता या मिश्रणात आपल्याला तिसरा आणि शेवटचा व अत्यंत महत्त्वाचा घटक लागणार आहे तो म्हणजे गूळ. गूळ हा साखरेपेक्षा गोडीसाठी नव्हे तर शरीरासाठी अत्यंत उपयोगी आहे. मित्रांनो, आता ही पानं, ओवा आणि गूळ हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे आणि याची गोळी बनवायची आहे. गुळाचे प्रमाण घेताना फक्त गोळी बनेल एवढ्याच आकाराचा किंवा तेवढाच गूळ घ्यावा. बघा, यात जी कडुनिंबाची पानं आहेत ती बऱ्याच व्यक्तींना मिळत नाहीत. मग काय करायचं तर कडुनिंबाच्या पानाचं पावडर आयुर्वेदिक दुकानात आपल्याला सहज उपलब्ध होतं किंवा तुम्ही ते ऑनलाईन मागवू शकतात आणि ते तुम्हाला वापरायचं आहे व गोळी बनवायची आहे. ही बनवलेली गोळी घेण्याची एक पद्धत आहे. ही गोळी आपल्याला गाईच्या दुधात किंवा तुमच्याकडं जे दूध उपलब्ध असेल त्या दुधामध्ये घ्यायचे आहे. गाईचं दूध मिळालं तर उत्तम. आता हे तयार केलेलं मिश्रण आपण 1 कप गाईच्या दुधामध्ये टाकून घेत आहोत. आणि बघा, एक गोष्ट अशी, ज्या व्यक्तींना खूप त्रास आहे त्यांनी ही गोळी सलग 11 दिवस रोज सकाळी उपाशीपोटी घ्यावी आणि ज्यांना कमी त्रास आहे किंवा त्यांनी आरोग्यासाठी घेत असाल तर ही गोळी साधारणतः आठवड्यात 1 किंवा 2 दिवस सलग तुम्ही वर्षभर घेऊ शकता.
शुगर किंवा डायबिटीज असणाऱ्या व्यक्तींनी गूळ वापरू नये, फक्त कडुनिंबाची पानं आणि ओवा वापरावा.
या उपायाने तुमच्या शरीर वज्रासारखे बनेल आणि तुम्ही 100 रोगापासून दूर राहाल. व्हिडिओ आवडला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.